रामकृष्ण हरी मित्रांनो, तयार व्हा, कारण ह्यावेळची शारदीय नवरात्री इतिहास घडवणार आहे. देवी दुर्गा फक्त येत नाहीये, तर ती हत्तीवर बसून येत आहे आणि परते हत्तीवर जाणार आहे. हा योग लाखो वर्षांतून एकदाच पाहायला मिळतो आणि जेव्हा असं होतं तेव्हा संपूर्ण जगात आनंदाची लाट येते. शास्त्रांमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की जेव्हा देवी हत्तीवर बसून येते तेव्हा ते चांगल्या पावसाचं, भरपूर अन्नधान्याचं, धनसमृद्धीच्या आई सर्वत्र सुखशांततेच्या प्रतीक असतं. आणि जेव्हा ती हत्तीवरच परत जाते तेव्हा हे आनंदाचे द्वार लवकर संपणार नाही, उलट ते खूप काळ टिकेल असं समजा. पण मित्रांनो, सर्वात खास गोष्ट ही आहे की ह्यावेळेस मातेचा हा दिव्य आशीर्वाद 12 पैकी 4 राशीवर थेट बरसणार आहे. ह्या भाग्यवान राशींसाठी नवरात्री कोणतीही वरदानापेक्षा कमी नसेल. जाणू नशिबाचं कुलूप माता स्वतःच्या हातांनी उघडणार आहे. जर तुमची राशी ही त्या 4 मध्ये असेल तर तयार व्हा, कारण ह्या नवरात्रीमध्ये माता अंबेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात धन, वैभव, मान सन्मान आणि आनंदाचा असा महासागर येईल की सगळेजण पाहून आश्चर्यचकित होतील.
तुमचं नशीब सूर्यासारखं चमकेल आणि चंद्रासारखं उजळेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून माता दुर्गाचा पावन उत्सव सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारला त्याचा समारोप होईल. तर तयार रहा, कारण पुढे आम्ही तुम्हाला त्या 4 खास राशींबद्दल सांगणार आहोत ज्यांच्यावर माता दुर्गाची असीम कृपा बरसणार आहे. पण त्याआधी पूर्ण श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहा आणि हा व्हिडिओ मनापासून लाईक करा, जेणेकरून माता अंबेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी राहील. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनो, तयार व्हा, कारण ह्यावेळची शारदीय नवरात्री तुमच्यासाठी कोणत्याही सुवर्ण वरदानापेक्षा कमी नाही. माता दुर्गाच्या हत्तीवर आगमन तुमच्या आयुष्यात अपार सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव घेऊन येत आहे. स्वर्गलोकातून माता अंबेची जी कृपा तुमच्यावर बरसणार आहे ती तुमचं नशीब 4 पटीने उजळवून टाकेल. ह्या नवरात्रीमध्ये आर्थिक दृष्टीने तुम्हाला मोठा फायदा होईल. माता गौरीच्या आशीर्वादाने तुमचा उत्पन्न वाढेल आणि धनसंपत्तीमध्ये आश्चर्यकारक वाढ दिसून येईल. जे लोक व्यापार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ कोणत्याही सोन्याच्या खाणीपेक्षा कमी नाही. अचानक फायदा, नवीन संधी आणि मोठे सौदे तुमच्या हाती लागू शकतात. तर नोकरी करणाऱ्या जातकांसाठी ही नवरात्री पदोन्नती, मान सन्मान आणि उच्च पदाची भेट घेऊन येत आहे. एवढंच नाही, जर तुम्ही गेल्या काही काळापासून कोणत्याही आरोग्य समस्येशी झुंजत असाल तर ह्या नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या कृपेने ती पूर्णपणे संपुष्टात येऊ शकते.
तुमचं शरीर आणि मन दोन्ही ऊर्जावान होतील. एका बाजूला आरोग्यात आधीपेक्षा जास्त सुधारणा होईल, तर दुसऱ्या बाजूला कौटुंबिक जीवनही आनंदाने भरेल. जीवनसाथीसोबत प्रेम, आपुलकी आणि ताळमेळ अधिक दृढ होईल. नात्यामध्ये जो स्थिरपणा होता तो आता नवीन ऊर्जा आणि नवीन तेजाने परत येईल. तुमच्या मुलांची प्रगती पाहून ह्या नवरात्रीमध्ये तुमचं मन अभिमान आणि आनंदाने भरून जाईल. अभ्यास, स्पर्धा परीक्षा किंवा करिअरच्या क्षेत्रात त्यांना मोठा यश मिळू शकतं.
माता अंबेच्या कृपेने घरात शांतता आणि आनंदाचं वातावरण तयार होईल आणि नातेवाईक तसेच शेजाऱ्यांसोबतचे संबंधही आधीपेक्षा अधिक मधुर होतील. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक आदराने तुमच्याकडे पाहतील. नवरात्रीत काय करावं? जर मकर राशीच्या लोकांना ह्या नवरात्रीत माता दुर्गाचा विशेष आशीर्वाद मिळवायचा असेल, तर कन्यांना भोजन घालणं आणि गरजूंची मदत करणं विसरू नका.
माता अंबेच्या असीम कृपेने तुमच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव होईल आणि सर्व बाजूंनी शुभ बातम्या मिळतील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनो, ह्या वेळाची शारदीय नवरात्री तुमच्यासाठी कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही.
माता दुर्गाच्या हत्तीवर बसून आगमन तुमच्या आयुष्यात नवीन आनंद, यश आणि समृद्धीच्या द्वार उघडणार आहे. आतापर्यंत तुम्ही ज्या अडचणी आणि समस्याशी झुंजत होता,
त्या सर्व माता अंबेच्या कृपेने ह्या नवरात्रीत संपुष्टात येतील. जानू तुमच्या आयुष्याचं ओझं हलकं होईल आणि एका नव्या सुवर्ण अध्यायाची सुरुवात होईल. ह्या 9 दिवसांमध्ये माता शैलपुत्रीचा विशेष आशीर्वाद तुमच्या नशिबाला नवीन उंचीवर घेऊन जाईल.
प्रत्येक क्षेत्रात प्रगतीचे मार्ग उघडतील आणि तुमचे प्रयत्न रंग आणायला लागतील. आयुष्यात अशी सकारात्मक ऊर्जा येईल जी तुम्हाला आधीपेक्षा जास्त मजबूत आणि आत्मविश्वासी बनवेल. आर्थिक दृष्टीनेही ही नवरात्री तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येत आहे. अचानक धनलाभ, अडकलेले पैसे मिळण्याची आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होण्याची दाट शक्यता आहे.
कुंभराशीच्या लोकांनो, 22 सप्टेंबरपासून तुमचं नशीब उघडणार आहे. ह्या नवरात्रीत माता दुर्गाचा आशीर्वाद तुमची सर्व अडकलेली कामं पूर्णत्वास नेईल. ज्या योजना खूप काळापासून थांबल्या होत्या, त्या अचानक वेगाने पुढे सरकतील. व्यापाऱ्यांसाठी हा काळ कोणत्याही खजिन्यापेक्षा कमी नाही. मोठा नफा, नवीन संधी आणि नवीन सुरुवातीचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. तर जे लोक नवीन व्यवसाय सुरू करू इच्छितात, त्यांच्यासाठी ही नवरात्री सुवर्ण संधी घेऊन आली आहे. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ करिअरमध्ये जबरदस्त वाढ घेऊन येत आहे. तुम्हाला दुसऱ्या कंपनीकडून चांगली ऑफर मिळू शकते किंवा सध्याच्या कार्यक्षेत्रात मोठी जबाबदारी आणि पदोन्नती मिळू शकते.
मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल आणि समाजात तुमची ओळख अधिक उंच होईल.
माता अंबेसोबत माता लक्ष्मीची विशेष कृपाही तुमच्यावर बरसत आहे. धनधान्याची कोणतीही कमतरता राहणार नाही. घरात सुख शांततेचं वातावरण राहील आणि आई वडिलांचे आशीर्वाद तुमचं आयुष्य अधिक उज्ज्वल करेल. भावंडांसोबतचे संबंध मधुर होतील आणि घरात आनंदाचे वातावरण पसरेल. जे अविवाहित आहेत आणि जीवनसाथीच्या शोधात आहेत, त्यांच्यासाठी ही नवरात्री स्वप्न पूर्ण झाल्यासारखी असेल. मनासारखा वर किंवा वधू मिळण्याची शुभ बातमी मिळू शकते.
तर विवाहित जातकांसाठी वैवाहिक जीवनात प्रेम आणि समृद्धीचा नवा अध्याय सुरू होईल. जीवनसाथीसोबत मिळून संपत्तीमध्ये गुंतवणूक करण्याचा योगही बनत आहे, जो भविष्यात खूप फायदेशीर ठरेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तयार व्हा, कारण ह्या नवरात्रीत माता दुर्गाच्या स्वागत तुमच्या आयुष्याला अपार आनंद, यश आणि समृद्धीने भरून टाकणार आहे. जय माता दी. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनो, ह्यावेळची शारदीय नवरात्री तुमच्यासाठी कोणताही सौभाग्यापेक्षा कमी नाही.
माता अंबेचन गजवाहन तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीची नवीन लाट घेऊन येणार आहे. माता महामाईच्या असीम कृपेने ह्या नवरात्रीत तुमच्या नशिबाचे तारे आधीपेक्षा जास्त प्रखर असतील. तुमच्या आयुष्यात असे सकारात्मक बदल होतील जे तुमच्या इच्छा पूर्ण करतील. माता दुर्गाचा आशीर्वाद तुमच्या घरावर आणि कुटुंबावर बरसेल आणि सुख समृद्धीचे नवीन दार उघडेल. जे लोक खूप काळापासून आरोग्य संबंधित मसामसांशी झुंजत होते, त्यांच्यासाठी ही नवरात्री जणू नवीन जीवन घेऊन येईल. माता राणीच्या कृपेने तुमच्या आरोग्यात लक्षणीय सुधारणा होईल आणि मानसिक तणाव दूर होईल. ह्या पावन काळात तूळ राशीच्या जातकांना माता शैलपुत्रीचा विशेष आशीर्वाद मिळेल. हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात शांतता, स्थिरता आणि प्रगतीचा संचार करेल. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही नवरात्री तुमच्यासाठी धनवर्षाचा संकेत देत आहे. अडकलेली कामं पूर्ण होतील, अचानक लाभाच्या संधी मिळतील आणि आर्थिक अडचणींशी झुंजत असलेल्या जातकांसाठी हा काळ खूप फायदेशीर सिद्ध होईल. तूळ राशीच्या लोकांसाठी ही नवरात्री कोणत्याही सुवर्ण भेटवस्तूपेक्षा कमी नसेल. ह्या काळात नोकरी करणाऱ्या लोकांना मोठी डील किंवा कोणत्याही नवीन संधीचा फायदा मिळू शकतो. जे लोक सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत होते, त्यांच्यासाठी हा काळ यशाचा दार उघडेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी अचानक फायदा आणि प्रगतीचे योग बनत आहेत. ह्या काळात तुम्ही असे मोठे निर्णय घ्याल जे येणाऱ्या काळात तुमच्यासाठी खूप शुभ आणि फायदेशीर सिद्ध होतील. तुमची मेहनत आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व समाजात तुमची प्रतिष्ठा वाढवेल आणि लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील. माता दुर्गाच्या कृपेने तुमच्या घरात शुभ बातमीची गूंज ऐकू येऊ शकते. कुटुंबात मंगल कार्याचा योग बनू शकतो आणि घरंगळ आनंदाने भरून जाईल. ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणाची यात्रा करू शकता, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अधिक सकारात्मकता येईल. तूळ राशीच्या जातकांनो, ही नवरात्री तुमच्या आयुष्यात आनंदाचा खजिना उघडणार आहे. माता राणीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कन्यांना भोजन घाला आणि मातेच्या भजन कीर्तनात सामील व्हा. ह्या वेळेस मातेचं गजावाहन तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश, समृद्धी आणि अपार आनंद देईल. वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीचे लोकांनो, ह्या शारदीय नवरात्रीत माता अंबेचे गजवाहन तुमच्या घरांगणात शुभता आणि समृद्धीचा अद्भुत संचार करणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यासाठी खूप खास सिद्ध होईल, कारण माता गौरीच्या दिव्य कृपेने नवीन संधी आणि प्रगतीचे दार उघडणार आहेत. तिच्या आशीर्वादाने तुमच्या नशिबाचे तारे आधीपेक्षा जास्त चमकतील आणि एका नव्या सुवर्ण अध्यायाची सुरुवात होईल. माता दुर्गाच्या नऊ रूपांच्या कृपेने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धीचा वातावरण तयार होईल. ज्या शुभ बातमीची तुम्ही खूप काळापासून वाट पाहत होता, ती ह्या नवरात्रीत तुमच्या आयुष्यात येऊ शकते. तुमची मेहनत आणि धैर्य आता रंग आणणार आहे. आर्थिक परिस्थितीत मोठा सुधारणा दिसून येईल आणि जी कामं खूप काळापासून थांबली होती ती ह्या पावन काळात पूर्ण होतील. धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतील आणि व्यवसाय किंवा करिअरमध्ये प्रगतीची शानदार शक्यता निर्माण होईल. माता दुर्गाचा आशीर्वाद तुम्हाला नवीन उंचीवर पोहोचवेल आणि आयुष्यात ते सुख देईल ज्याची तुम्ही खूप काळापासून अपेक्षा करत होता.
ह्या वेळाची शारदीय नवरात्री तुमच्या आयुष्यासाठी
कोणत्याही सुवर्ण संधीपेक्षा कमी नसेल. जर तुम्ही आतापर्यंत करिअर किंवा वैयक्तिक समस्यांनी वेढलेले होता, तर निश्चिंत व्हा, कारण माता राणीचे आशीर्वाद त्या सर्व समस्यांवर उपाय घेऊन येत आहे. घर कुटुंबात सुख, शांतता आणि आनंदाचे वातावरण तयार होईल आणि तुमच्या मनात एखाद्या मोठ्या मंगळ कार्याची योजनाही आकार घेऊ शकते. ह्या नवरात्रीत तुमचं मन धार्मिक कामांकडे अधिक आकर्षित होईल. तुम्ही पुण्यकर्मांमध्ये निस्वार्थ भावनेने सामील व्हाल आणि त्याच्या सकारात्मक फळ तुम्हाला आयुष्यभर मिळत राहील. व्यापारी वर्गासाठी हा काळ खूप फायदेशीर सिद्ध होईल. तुमच्या प्रयत्नांनी व्यवसायात जबरदस्त विस्तार होईल आणि देश विदेशापर्यंत यशाचे द्वार उघडतील. भागीदारीत काम करणाऱ्या जातकांसाठीही ही नवरात्री अतिरिक्त फायदा आणि प्रगती घेऊन येत आहे. नवरात्रीचे हे 9 दिवस तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश आणि समृद्धीचे रंग भरतील.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, हा काळ हातून जाऊ देऊ नका, कारण हा तुमच्या आयुष्याला नवीन दिशा आणि नवीन उंचीवर घेऊन जाणारा आहे. वृश्चिक राशीच्या देवींनो, ह्या शारदीय नवरात्रीत माता अंबेचं गजवाहन तुमच्या आयुष्यात शुभता आणि सौभाग्याचा संचार करणार आहे. हा काळ तुमच्यासाठी कोणत्याही वरदानापेक्षा कमी नसेल.
माता गौरीच्या दिव्य कृपेने तुमच्या सौंदर्य, सन्मान आणि आत्मविश्वासात अद्भुत वाढ होईल. गृहस्थ जीवनात सुख शांतता कायम राहील आणि जीवनसाथीचं पूर्ण सहकार्य मिळेल. जर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कौटुंबिक किंवा वैवाहिक अडचण होती, तर ती माता दुर्गाच्या कृपेने दूर होईल. नोकरी करणाऱ्या महिलांसाठीही ही नवरात्री प्रगती घेऊन येत आहे. तुमच्या प्रयत्नांची प्रशंसा होईल आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. तर ज्या गृहिणी आहेत त्यांचा सन्मान अधिक वाढेल आणि घरात आनंदाचे नवीन प्रसंग येतील. वृश्चिक राशीच्या ज्येष्ठ आणि सेवानिवृत्त जातकानो, ह्या शारदीय नवरात्रीत माता अंबेचं गजवाहन तुमच्या आयुष्यात नवीन शांतता आणि समाधानाचा संचार करेल.
हा काळ तुमच्यासाठी मनशांती आणि आध्यात्मिक प्रगतीचा अद्भुत योग घेऊन आला आहे.
खूप काळापासून चाललेल्या चिंता आणि समस्यांचा अंत होईल आणि आयुष्याच्या ह्या सुवर्ण टप्प्यात सुखशांततेच्या नवा अध्यायाची सुरुवात होईल. कुटुंब आणि मुलांकडून तुम्हाला समाधानकारक बातमी मिळेल. घर कुटुंबातील लोक तुमच्या मताला आणि अनुभवाला महत्त्व देतील आणि तुमच्या मार्गदर्शनाने ते प्रगती करतील. तयार व्हा माता अंबे गौरीच्या स्वागतासाठी आणि पूर्ण श्रद्धेने तिची आराधना करा. आणि हो, जर तुम्ही माता राणीचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय माता दी लिहून तुमची श्रद्धा नक्की व्यक्त करा. व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून मातेचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचेल.